घराच्या आजूबाजूचा परिसर जर बघितला तर मग आपल्या आजूबाजूचा परिसर बघितल्यानंतरच तुमका समजत.
इथे येऊन मला जसं व्हिडिओ बनवण्याचं समाधान मिळतं तसं ह्या गावात येऊन ह्या बागेची काळजी घेण्याची किंवा इथे बागेत काम करण्याचं जे काय आहे त्याच्यात म्हणजे त्याच्यात मशागत करण्याची त्या बागेची आणि काम करण्याची मला भयंकर आवड आहे. मजा येते सगळ्या करूक समाधान मिळतं. ह्या समाधान मिळवण्यासाठी मुंबईची नोकरी, त्याचप्रमाणे मुंबईचं घर, परत हे गावचं घर आणि ही गावची बाग सांभाळण्यात मजा वाटतं. समाधान मिळवण्यासाठी नंतरचे मी व्हिडिओ करीत गेले आणि त्या समाधानातूनच पुढे ते सिरीज चालू झाली एक बाजाराची. आणि आताही जसं जसं वेळ मिळता मुंबईतली नोकरी सांभाळून मी
जी पावसात त्याची सुंदरता जी येताना मन मोहून टाकणारी जी सुंदरता ती आपल्या खंय अनुभवक मिळतली. ते मंदिर थंय समोर असा, हा हे मंदिर आणि मंदिराच्या पाठच्या बाजून आपण जेव्हा इला तेव्हा ह्या ठिकाणी इला. हैसर समुद्राची ही बाजू असा आणि ह्या समुद्राच्या थंयसर एक छोटंसं दिसणारं जे कातळ असा ना, ह्या खडक, तर हे खडक असा, पण ह्या खडकावरती एवढे कार्यक्रम होतात. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण चालला होता आपल्याच एका भावाक भेटू, पण मग जर भावाक भेटूक चालला तर मग कसा की जाता जाता रस्त्यात एक गणपती मंदिर लागतं आणि हे स्वयंभू असतात, ते पण तुमका दाखवत आहे आणि मग पुढे आपण भावाक भेटूया. तर मग सोबत माझ्या असा ओमकार आणि आपण जे का भेटूक चालला तो पण एक आपल्यासाठी सध्या मी सरप्राईज सांगतो, आता तुमका नाव सांगत नाही. तर मग एक काहीतरी वेगळं असतं आपल्या सगळीकडे सापडतं काही ना काही वेगळ्याच गोष्टी, तर त्यातलीच ही एक गोष्ट असा, पण मग ही तुमच्यापर्यंत आणण्याचा हे प्रयत्न होतो. ह्यो जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळते. चला मित्रांनो बघूया. देवगड कुणकेश्वराक जाणारा ह्यो रस्तो आणि हैसरना मिठबाव आणि इतर ठिकाणी जाणारा रस्तो. थंयसरच जेव्हा आपण हैसरना येत आहो, आल्यावरती आपल्या हैसर ही पाटी दिसता आणि ह्यो माइलस्टोन असा हैसर, ह्याच्यात बघा लिहिलेलं दिसता स्वयंभू गोरक्ष गणपती मिठबाव. चला मित्रांनो पुढे जाऊया आणि बघून घेऊया. मित्रांनो चालत चालत हो चालत चालत आपण पोचलो काय ते बघा. झाला काय की आपण चालला होता तांबळडेगला. तांबळडेगला आपलेच एक यूट्यूबर भाव बंधू, तर मग त्यांका भेट पण पण मग जाताना मध्येच रस्त्यात एक छानपैकी असं मंदिर आहे. हे मंदिर तर गणपतींचं असं, पण मग गोरक्ष गणपती मंदिर असं एका संबोधलं जातं आणि हे स्वयंभू असं. तर मग हे स्वयंभू जे मंदिर असं ना ते तुमका दाखवतंय. बघितल्यावरती समजात खडकात कोरलेली एक प्राचीन अशी मूर्ती असा, ती पण पूर्ण खडकात कोरलेली असा, आणि ती आधी दाखवते मग बघूया. एक झाड असं आहे सर. आता हे झाड व्यवस्थित जतन केलेलं असं, झाड कुठलं आहे ना ते समजत नाही, पण एकंदरीत पानांवरून वगैरे असं वाटतं की हे पंगेऱ्याचं झाड आहे असं. ते बाजूकच जर बघितलं तर मग समजत. हे बघा स्वयंभू देवस्थान असं आहे, म्हणूनच स्वयंभू श्री गोरक्ष गणपती मंदिर मिठबाव असं याची ख्याती असा. गोरक्ष बोलण्यामागे कारण काय? गो आणि रक्ष याच्यातच अर्थ समजता की गुरांचं जे रक्षण करणारे म्हणजेच गुराखी जे असतात ना त्यांच्या करवी ह्याचं माहिती मिळाली की हैसर स्वयंभू देवस्थान असं किंवा देव असं, आणि ते पडताळल्यानंतर मग समजला की ते गणपती मंदिर. तर हे गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे म्हणजेच ती मूर्ती जी आहे ती त्यांच्या करवी हैसर ओळखण्यात आली आणि मग त्याची प्रचिती झाली. मग पुढे ते गोरक्ष गणपती मंदिर म्हणूनच ओळखलं जातं. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया. पावसाचा गोंधळ आहे, चला पुढे जाऊया आता. मित्रांनो जसं मी तुमका बोललो होतं ना आपल्यासाठी सरप्राईज, तर सरप्राईज बघा, मी तेव्हा नाव नाही सांगितलं होतं, नाव आता सांगतोय. आपल्यासोबत असत हैसर सुधीर. तर मग सुधीरजी हैसर बसले असत आपल्यासमोर आणि त्यांचा यूट्यूब चॅनल जे असा ना ते असा आरमारी मराठा, बरोबर ना?
नमस्कार.
आणि मगाशी जसं बोललंय, म्हणजेच आता जे सांगतंय की आरमारी आरमारी बोललो तर मग आपल्या हेच समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा आरमार उभा केल्याने तेव्हा ते कोकण किंवा कोकण किनारपट्टीचाच विचार करून केल्याने होतं की इकडून जे येणारे शत्रू असतील ना त्यांच्यापासून संरक्षण व्हावं आपल्या स्वराज्याचं. तर मग त्यांच्याशी ह्यांची जी नाळ जोडलेली आहे ना ती आपल्या खैसर दिसून येत. कोकण बोललं तर कोकणात इकडे तिकडे जे फिरतात त्यासोबतच एक्सप्लोअर करतात जे कोकण आहेत ना ते खूपच छान प्रकारे करतात. आपले सगळे यूट्यूबर्स असत आणि आपल्या एकमेकांका तसंच पाठिंबा देत एकमेकांच्या सोबत हे आपले भावबंधू सगळे एकत्र चाललेत. तर मग आपण ह्यांच्याशी ह्याच विषयांवरती थोडंसं बोलून घेऊया आणि ह्यांच्याशी जाणून घेऊया, एवढंच असा. चला आपण ह्यांच्याकडे जाऊया.
ॲक्च्युली काय आलं की मुंबईला मी नोकरी करतो आणि त्यामुळे असं ग्रामीण भागात आल्यानंतर ग्रामीण जीवन अनुभवण्याचा मी जास्त प्रयत्न करतो, कारण गड किल्ल्यावरती फिरताना भरपूर अनुभव घेतले होते या सगळ्या गोष्टीचे.
हं.
पण मग ग्रामीण जीवनाबद्दल कधीही आकर्षणच राहिलं, त्यामुळे बाजारा बाजारा मी ते फिरणं किंवा यूट्यूब जेव्हा मी चॅनल चालू केले त्या यूट्यूबच्या चॅनलच्या नंतर मी सगळ्या निसर्गाशी वगैरे समरूप होण्याचा प्रयत्न केले. पण एकदा असं सहज मिठबाव बाजार म्हणून एका माझा एक मित्र आहे महेश येरम म्हणून, जे दर्यासागर किंवा महे तांबळीचा महेश म्हणून चॅनल चालवतात, त्या त्याचं गायडन्सने मी एक दिवस बाजार केला आणि तो बाजार करताना त्या बाजारामधल्या लोकांका भेटताना मला भयंकर समाधान मिळालं. म्हणजे त्यांच्याशी संवाद साधताना किंवा त्यांका त्यांचं व्हिडिओ करताना त्या लोकांचे जे प्रतिसाद होते त्याबद्दल मला भयंकर आकर्षण वाटलं आणि ते तसे मी व्हिडिओ करूचंच ठरवलं आहे. आणि त्यानंतर मग बाजारा बाजारात फिरान ह्या कष्टकरी जे मायबाप कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत, त्यांका भेटताना जर समाधान म्हाका मिळायला लागला तर समाधान मिळवण्यासाठी नंतरचे मी व्हिडिओ करीत गेले आणि त्या समाधानातूनच पुढे ते सिरीज चालू झाली एक बाजाराची. आणि आताही जसं जसं वेळ मिळता मुंबईतली नोकरी सांभाळून मी गावात येते. गावाचा सुद्धा म्हाका भयंकर आकर्षण असल्यामुळे जास्तीत जास्त वेळा मी गावात येते आणि गावात इला आहे की बाजारात गेल्याशिवाय मला काय चेंज पडणार नाही, त्यामुळे बाजारातलं मग व्हिडिओ करते, माझ्या बाजारातल्या सगळ्या कष्टकऱ्यांका भेटते आणि मग त्यांका तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ह्या समाधानात त्या समाधानासाठी एवढं सगळं करतोय, बाकी काय विशेष नाही.
आणि आता किती वर्ष आली यूट्यूब चॅनल तुमच्या?
मग आता जवळजवळ तीन चौ चार वर्ष ऑक्टोबरने होतील, ऑक्टोबरने चार चार वर्ष होतील बरोबर.
हो.
आणि आहेत आपलं चांगलं आहे, लोकांपर्यंत पोहोचतोय यूट्यूबच्या माध्यमातून.
हो. आणि आता नवीन काय सध्या?
नवीन सध्या आता काय आहे की पावसाने जरा थांबवलंय, म्हणजे बाजार फिरण्याचा आता जे भर
पावसाळी बाजार वगैरे काय करता काय?
करायचं आहेत करायचं तर थोडंसं माझं बिझी होतो या गावच्या शेतीच्या कामामध्ये. माझी बाग आहे माडांची, त्याच्यात खतपाणी घालणं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये थोडं बिझी आहे.
हां.
पण त्याच्यातून लवकरच मोकळा आलो की आता गोव्यापर्यंत जायचं आहे व्हिडिओ करायला.
ओके.
गोव्यातले बाजार करायचे आहेत पावसाळी, किंवा बरेच जणांनी सुचवलं आहे मला लांजाच्या दरम्यान पावस पावस म्हणून एक गाव आहे, त्या पावसचा बुधवारचा बाजार असतो. असे लांब लांबचे
आणि पावसमध्ये गेलात तर संदीप पावसकरांना नक्की भेटा.
नक्की भेटेल, नक्की भेटेल. त्यांचा नंबर काढून जाईल.
नाही, नंबर आहे आम आपल्याकडे, देतो तुम्हाला मी.
चालेल चालेल. म्हणजे आता जायचं मला आणखी आठ दहा दिवसात मला हे सगळं करायचं आहे. थोडं काम आता संपत आलं आहे की मग बाजाराचे पुन्हा एकदा पावसाळ्यातले बाजार करायचे.
Okay okay.
आणि ओंकार, तुझं पण, तुम्ही दोघं पण छान व्हिडिओ करता. आमच्या चॅनलचं नाव काय?
KOKANASATHI KAYPAN.
हां, आता तुम्ही दोघं पण KOKANASATHI KAYPAN आणि तुझं देवाचा गड देवगड ही दोन्ही चॅनल आमच्या सिंधुदुर्गातले चांगले चांगले व्हिडिओ बनवता आणि लोकांपर्यंत पोहोचवता. मी नेहमी तुमचे व्हिडिओ बघतो, बरं वाटतं की आपले आपला सिंधुदुर्ग, आपल्या सिंधुदुर्गातले सगळे जे काही गोष्टी आहेत ते लोकांपर्यंत पोचत आहेत कार्यक्रम वगैरे तुमच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पुढच्या तुमच्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी माझ्या आरमारी मराठा या चॅनलच्या वतीने तसंच माझ्या मायबाप रस रसिक प्रेक्षकांच्या वतीने मी तुम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
कंटिन्यू कर, सांगतो. तर आता कसं आहे की तुम्ही आहे ना बऱ्याच अंशी इकडचे व्हिडिओ, पुन्हा आपले तिकडचे म्हणजेच मुंबईचे वगैरे काही व्हिडिओ आता जे करतात, पण मग हे जे तुम्ही टाइम मॅनेजमेंट करतास ना त्याच्याबद्दल जरा सांगा, कारण खरं भरपूर हे महत्त्वाचं आहे टाइम मॅनेजमेंट.
हो, बरोबर. काय असतं माहिती आहे, म्हणजे माझं आता माझं प्लॅनिंग कसं असतं, मी सोमवार ते शुक्रवार बिझी असतो, म्हणजे ऑफिसच्या कामात आणि नोकरीमध्ये. पण शनिवार रविवार ह्याच्यात माझं असं असतं की या शनिवारी रविवारी आपण आळस झटकून, पहिली गोष्ट म्हणजे आळस झटकून टाकतो की आळस झटकून आपण एक ठरवून देतो रात्री मी आदल्या दिवशीच की मला उद्या हे करायचं आहे, आणि त्या त्याप्रमाणे मी शेड्यूल बनवतो की मी आता एवढं लांब जाणार आहे, म्हणजे कसं पोचायचं, काय करायचं, बाईक किंवा काय ते सगळं मॅनेज करतो.
बरोबर.
आधीच ठरलेलं असतं किंवा उद्या व्हिडिओ करायचे आहे त्या ठिकाणाची थोडीशी माहिती पण मिळवतो किंवा यूट्यूबच्या आपल्या यूट्यूबच्या साह्याने वगैरे मिळते माहिती किंवा गुगलवरती सर्च करून, आणि मी ठरवतो की या दिवशी मला हे करायचं आहे, आणि मग तो व्हिडिओ करून आल्यानंतर मग तो एडिट करणं आणि मग तो अपलोड करणं किंवा टायमिंग म्हणजे कसं साधायचा की माझं असं एक प्रांजळ मत आहे, मी गा गावात जेव्हा येतो तेव्हासुद्धा मी सकाळी सहा वाजल्यापासून त्या प्रक्रियेमध्ये लागतो की बाबा आपल्याला व्हिडिओ करायला जायचं.
ठरलेलं असतं.
म्हणजे आज समजा मी तांबळडेगमध्ये आहे आणि मला वेंगुर्ल्याला जायचं आहे किंवा शिरोड्याला जायचं, तर मला माहिती आहे ते जवळजवळ दीडशे म्हणजे शंभर दीडशे किलोमीटरचं अंतर आहे, खूप मोठं अंतर आहे ते.
लांब आहे.
म्हणजे जाऊन येऊन मला वाटतं ते साधारण शंभर दीडशे किलोमीटर असेल नाही का.
हां,
तर ते आपल्या गाडीने जायचं. आपलं आता माझ्याकडे कार आहे, पण आता याच्यापूर्वी मी ॲक्टिवाने जायचो, पण त्याच्यासाठी मी वेळ मॅनेज करायचो की मला एवढ्या वेळात पोचायचं आहे, एवढ्या वेळात मला तो व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ करून झाल्यानंतर एवढ्या वेळात परत मला माझ्या घरी यायचं आहे.
बरोबर आहे. नक्की.
हे पहिली गोष्ट म्हणजे तुमची इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे की मला हे सगळं आत्ता करायचं आहे आज, तर तुम्ही करणारच ते.
ग्रेट.
आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा त्या लोकांना भेटल्यानंतर सुद्धा कधी कधी वेळ जातो, कारण तुम्ही म्हटलं तर अर्धा तासात माझा एखादा व्हिडिओ होईल, पण तसं होत नाही. कधी कधी एक दीड तास दोन तास पण जातात. जेव्हा तुम्ही त्या लोकांशी भेटता किंवा त्यांच्याशी बोलता त्या वेळ आपोआप निघून जातो. पण ते सगळं होतं मॅनेज, कारण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इच्छाशक्ती, तुम्हाला हे करायचं आहे आणि त्याच्यात सक्सेस मिळतो मग हळूहळू.
खूपच छान, खूपच छान. तर मग मी कोकणासाठी काय पण आणि माझ्यासोबत ओमकार आहे, देवाचा गड देवगड. तर आमच्या दोन्ही चॅनलकडून आरमारी मराठा, खरोखर नाव खूपच छान आहे. आरमारी मराठा बोललं तर मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्यातलं जे आरमार बोललं जातं तर आरमार त्यांनी उभारलं, तो हाच विचार करून आरमार उभारलं होतं आणि त्याचा तुम्ही छोटासा भाग आहे. मी छोटासा जरी बोललो तरी पण हा भरपूर मोठा भाग आहे. ती नाळ जोडली गेलेली आहे आणि ते नाव तुम्ही जे काय तुम्ही सजेशन वगैरे तुमचं जे झालं असेल, डिस्कशन झालं असेल, पण त्यातून खरोखर खूपच छान नाव आहे. आणि सदिच्छा हीच आहे की आत्तापर्यंत जसं झालं ना त्याच्या चार पटीने पुढे हो आणि तुम्हाला भरभरून यश येवो.
येईल येईल.
चल,
तुमच्या सगळ्या सगळ्या सर्व मित्रांच्या, आमचे यूट्यूबर सगळे मित्र आहेत किंवा मायबाप मायबाप रसिक प्रेक्षक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या सदिच्छाने नक्कीच यश आपल्याला मिळेल आणि तुम्हाला सुद्धा ते यश मिळावं अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही स्पेशली भेटलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. चालेल, ठीक आहे. घराच्या आजूबाजूचा परिसर जर बघितला तर मग आपल्या आजूबाजूचा परिसर बघितल्यानंतरच तुमका समजत की माणूस किती आवड आधी. परिसरात आजूबाजूक जर बघितलास तर मग पूर्ण नारळीची झाडं असतील, चिकूची झाडं असतील, मसाल्याची झाडं असतील, बर फुल झाडं आहेत, बाकी बरीच काय असतात. आणि एवढ्या ह्या झाडात हे ज्यांचं घर आहे ना अगदी खूप चांगलं आहे, अगदी रिसॉर्ट करण्याच्या लायकीचं घर आहे, खरोखर खूप छान आहे. आणि त्यांका पण आवडच असा ते ते आता गावी आले असत ना, आपण त्यांका भेटलो आणि आता आपण भेटून हैसरनच चाललो तर मग हम्म खूपच छान.
चला आता हा कंटेंट थोडासा घेऊया, या दाखवतो.
आता हे बोललेत ना तर मग बघूया काय आहे ते.
हा मी दाखवतो.
खरोखर खूप छान प्रकारे अळी वगैरे करून ठेवलेली असतात आजूबाजू. आणि त्यांचं घर बघा, घर बघितलंस तर मग तुमका समजात घर खूपच छान प्रकारे असं. आणि ते काहीतरी आपल्याला सांगत होते.
गावी येता आणि मुंबईचा पण टाइम कसा घालवता? मुंबईला जॉबला पण आहे आणि गावी येऊन परत व्हिडिओ बनवता, हा टाइम वगैरे कसा ॲडजस्ट करता?
काय होतं की मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे मला गावची भयंकर आवड आहे आणि हे आमच्या आईवडिलांनी सगळं करून ठेवलं आहे, ते सांभाळायचं एवढंच फक्त आमची इच्छा आहे.
हां.
म्हणून आम्ही त्याच्यापासून उत्पन्न वगैरे विचारात न घेता इथे येऊन मला जसं व्हिडिओ बनवण्याचं समाधान मिळतं तसं ह्या गावात येऊन ह्या बागेची काळजी घेण्याची किंवा इथे बागेत काम करण्याचं जे काय आहे त्याच्यात म्हणजे त्याच्यात मशागत करण्याची त्या बागेची आणि काम करण्याची मला भयंकर आवड आहे. त्यामुळे मी येतोय तेव्हा मी ह्या बागेत काय ना काय काम करीत असतो. आता मी तुमका दाखवते काय केलं आहे मी. तर आता ह्या माडाच्या झाडांका पूर्वी साधी आळी होती, पण मी आता ही दगडाची करून घेतलं आणि ती दगडाची आळी केल्यामुळे काय होतं की पाणी वगैरे भरपूर होतं. त्याच्यात मी आता लेंडी खत वगैरे टाकून खत खत पाणी पण टाकले झाडांका सगळ्या त्या सगळ्या झाडांचं लेंडी खत टाकलेलं आहे.
हम्म.
ही सगळी कलमं ती ह्याची आहेत, म्हणजे खुटी कलमं केलेली आहेत. केशर, पायरी आंबा, रत्न आंबा अशी सगळी खुटी कलमं केली आहेत. अशी म्हणजे झाडं आहेत, रतांब्याची झाडं आहेत, सगळ्या प्रकारची बाग, ह्या सगळ्या गोष्टी होत्या बागेत. नारळ आहेत भरपूर प्रमाणात, नारळाचं उत्पन्न चांगलं होतं. हापूस आंबे पण धरतात भरपूर प्रमाणात. ही नवीन बोरिंग काढून घेतली आहे. अशा दो दोन बोरिंग आहेत माझ्याकडे.
ही फुलझाडं वगैरे शिंपण्यासाठी इथे सोनचाफा, कवटी चाफा, त्याचप्रमाणे तगर म्हणतो ते का, किंवा आपण शेव ह्याचे म्हणतो आपण काय अनंताची झाडं म्हणतो, त्याची सगळी झाडं नवीन नवीन लावली आहेत मी. मग ह्या सगळ्या करण्यामध्ये मजा येते, सगळ्या करूक समाधान मिळतं. मग ह्या समाधान मिळवण्यासाठी मुंबईची नोकरी, त्याचप्रमाणे मुंबईचं घर, परत हे गावचं घर आणि ही गावची बाग सांभाळण्यात मजा वाटतं. जशी व्हिडिओ करूक मजा येतात बाजार बाजारातले लोकांका भेटाक मजा वाटतं, तसं ह्या बागेत काम करूक पण म्हाका बरं वाटतं. <laughs>
ह्यो खरोखर एक गोष्ट ही चांगली असा की मग ही जी वेळ आहे ना, ही वेळ हय जी तुमची जाता ना ती तुमका खरा समाधान देऊन जाता. हे आपण बरोबर बोललो, हे खरोखर खरं समाधान आहे.
हो ना, नाही होय, खरंच समाधान ह्याच्यात ह्याच गोष्टीतून आपण आता समाधान मिळवूया. म्हणजे पैसे कमवता कमवता सुद्धा आपण या सगळ्या गोष्टी करू मिळावं तर त्या खरं समाधान मिळतं.
नक्कीच, खूप छान.
हो, चला धन्यवाद, तुम्ही आज आवर्जून भेट दिलास, माका भेटलास, त्याबद्दल तुमचे खरोखर आभार.
हम्म.
<laughs> चला असेच
धन्यवाद.
तुम्ही तुम्ही पण भेटलास ना तर तुम्ही भेटलास तो आनंद तर एवढं झालो असा ना खरोखर की भेटूची इच्छा तर होती पण मग वेळ नाही भेटत होतो.
भेटत राहूया. पण आज योगा सोमवार, महादेव सोमवारचा दिवस चांगला दिवस आहे आणि त्या दिवशी आपली भेट झाली.
आणि हो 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 मग हां,
आपला खूप छानपैकी बोलता येईल यूट्यूबच्या आपल्या व्हिडिओबद्दल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींबद्दल. आणि कधीच आपले दोन दोन तास निघान गेले कळले पण नाही ना.
होय होय,
हो,
चला धन्यवाद, तुझे खरोखर आभार.
धन्यवाद.
चला ठीक आहे. मागच्या वेळेस आपण मंदिराकडे गेला होता बघा, आज जरा जास्तच गर्दी दिसता, गाडी लागलेली असत दिसतं थंयसर. तर गजबादेवीच्या मंदिराकडे पोचलो. समुद्र बघा काय उसळता तो, बघूया काय आता. आपण मागे जे पाहिलं होतं ना तेव्हा मंदिर तर बघितलं होतं, पण मग आता समुद्र बघा. जी पावसात त्याची सुंदरता जी येताना मन मोहून टाकणारी जी सुंदरता ती आपल्या खंय अनुभवक मिळतली. आपण ह्योच विचार करता की ह्या समुद्रान आत्तापर्यंत जे दिलान ते काय दिलान, तर ह्या समुद्रान आत्तापर्यंत माणसाक दिलान ते आपल्या कुशीतला, आपल्या पोटातला, आपल्या गर्भातला सगळं जे दान आहे ते माणसाक दिलान आहे.
कुठून जायचं आहे?
आणि माणसान ते बऱ्याच अंशी ओरबडून पण खातात, पण तरी देखील या समुद्राची माया काही कमी नाही झाली आपल्यावर.
चला आपण पुढे जाऊया. आपल्याक जे जाऊचं ना ते असा एक ऐतिहासिक गोष्ट जे का पांडवांचो इतिहास लाभलेलो असा. पांडव जेव्हा वनवासाक होते त्या वनवासाक असताना ते हैसर इले आणि काही गोष्टींसाठी एका ठिकाणी बसले. चला ती जागा बघूशी आपल्याला. खाली सगळी कातळ असत मोठी, आपण तिकडे जाऊया, बघूया. हम्म. तर हय होय हय जे बोलतो ना ते काताळ म्हणजेच पांडवांचा काताळ, तर ते बघूया. जैसर गाथा अशी की पाच पांडव ज्या वेळेस वनवासाक होते त्यावेळेस ते एका ठिकाणी बसले होते. तर ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी ती मूर्ती म्हणजे त्यांचे पाच जणांची मूर्ती आहे असं मानलं जातं. ते मंदिर थंय समोर असा, हा हे मंदिर, आणि मंदिराच्या पाठच्या बाजून आपण जेव्हा येईल तेव्हा ह्या ठिकाणी येईल. हैसर समुद्राची ही बाजू असा आणि ह्या समुद्राच्या थंयसर एक छोटंसं दिसणारं जे कातळ असा ना, ह्या खडक, तर हे खडक असा, पण ह्या खडकावरती एवढे कार्यक्रम होतात. दिसताना ह्या खडक छोटा वाटता, ओंकार सध्या थंयसर उभो असा आता, तर दिसताना ह्या खडक छोटा, पण मग ह्या खडकावरती हय जेवण म्हणजेच महाप्रसाद हयच बनवलो जाता, भजन देखील हयच केलं जाता. इतर जे कार्यक्रम असत ना ते कार्यक्रम ह्या एवढ्याशा खडकावरती करतात, पण करताना ह्या खडक असा मोठी जागा झाल्यासारखा भासता. तर मग हैसरच बघा आता जे पांडव आले होते त्यावेळेस त्यांच्या निशाणी म्हणून मग हैसर
आणि पाच पांडव पंचमी असते त्यावेळी इथे महाप्रसाद असतो आणि सर्व.
समोर.
जसं बोलतोय ना तसं बाजूकच बघा, खळखळणारो समुद्र, त्या समुद्राची गूज पडता आणि ह्याच गूज सोबत म्हणजे जो खळखळाट असा, ह्या खळखळाटासोबत हय नामस्मरण जप, नामाचं जप केलं जाता. तो ह्या दोघांच्या ताळमेळ होऊन एक वेगळं भक्ती संगीत, भक्ती रस हय जमलो जाता. तर मग जेव्हा पांडव इले होते तर त्या पांडवांचाच ही हैसर आपल्या काही गोष्टी म्हणजे अवशेष दिसतात, त्यातलीच ही एक गोष्ट. हय पाच दिसतील तुमका, तर मग हे त्यांच्या स्वरूपात हय पांडवच असत असं मानलं जातं.
कोणती डिझाईन आहे? कोरलेलं आहे.
आणि हे जे कातळ दिसता ह्याच कातळावरती पांडव पंचमी कार्यक्रम केलो जाता. ह्या पांडव पंचमीचो ह्यो जो कार्यक्रम असा तो कार्यक्रम त्यात महाप्रसाद, मग भजन, पूजा अर्चना सगळ्या गोष्टी हयच होतात. आणि त्यावेळेस जसं मगाशी बोललंय की पांडव पं पांडव पंचमी ही एवढीशी दिसणारी जागा एक भली मोठी जागा भासता आणि त्यात हे सगळे कार्यक्रम केले जातात. चला, प्रत्येक ठिकाणीची वेगळी काहीतरी ख्याती असता, वेगळी प्रसिद्धी असता आणि हीच प्रसिद्धी बऱ्याच काही गोष्टी देऊन जाता, त्यातलाच ही एक आठवण असा. बघा, अथांग समुद्र, आजूबाजूक पसरलेल्या भल्या मोठ्या लाटा येतात आणि त्या लाटांच्या सोबतच हैसर नामस्मरण पण ऐकूक येत तुमका. मन शांत करा, हय बसा दोन मिनिटं आणि नामस्मरण करता तुमका वेगळीच प्रचिती होईल. चला आता आपण हैसर ना जाऊया. अखंड कातळ असा हैसर, ह्या कातळ पूर्ण पुढेपर्यंत गेला असा, खूपच छान. चला आपण हैसरना जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, निसर्गाच्या हाके ओ देऊन आपण हैसरना आता चाललो आणि चाललो म्हणजेच घरात चाललो, तर आपण व्हिडिओ हैसर संपवतो. म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा करा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय बनी इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घे बा. Bye bye.